नमस्कार मित्रांनो, Knowledge first तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वातंत्र्य दिन भाषण, शिवरायांची प्रेरणा, आमचं स्वातंत्र्य. नमस्कार सर्व मान्यवर शिक्षक, पालक आणि माझ्या गोड मित्रमैत्रिणींनो, आज पंधरा ऑगस्ट, आपला स्वातंत्र्य दिन. हा दिवस खूप मोठा आहे, कारण आपल्या देशाला आजच्याच दिवशी इंग्रजांच्या राजवटीतून मुक्ती मिळाली. पण ही स्वातंत्र्याची लढाई आजपासून नव्हे तर खूप पूर्वीपासून सुरू झाली होती. या लढाईचा पहिला दीप पेटवला तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी. शिवराय म्हणजे स्वाभिमान, शिवराय म्हणजे न्याय, शिवराय म्हणजे रयतेचा राजा. शिवाजी महाराज लहान असतानाच जिजाऊंनी त्यांना राम, कृष्ण, संत तुकाराम यांची शिकवण दिली. त्यांनी ठरवलं, आपण आपल्या लोकांसाठी, आपल्या मातृभूमीसाठी एक स्वतंत्र नीतिमान राज्य तयार करायचं. शिवरायांनी गड किल्ले जिंकले, पण त्याहून मोठं मने जिंकली. त्यांनी गरिबांना आधार दिला, स्त्रियांचा सन्मान केला, अन्यायाविरुद्ध तलवार उगारली. आणि आज आपण जो स्वातंत्र्याचा आनंद घेतो ते शिवरायांच्या प्रेरणेमुळेच. म्हणूनच आजच्या दिवशी मी एकच संकल्प करतो, मी चांगला विद्यार्थी होईन, मी भारताला स्वच्छ आणि सुंदर ठेवीन, मी न्याय, प्रेम आणि एकतेचा मार्ग धरतो. जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय.